नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता लताने थांबवलेलं असतं ऋषिकेशला की ऋषिकेश थांब जरा. तेव्हा आता लता म्हणते, अगं हे पेपर देवाजवळ ठेव आधी, देवासमोर ठेव आधी. तेव्हा आता हे पेपर जानकी हातात घेते आणि देवासमोर ठेवायला जाते. तेवढ्यातच आता ती देवासमोर ते पेपर ठेवते. तर आता इकडे मुद्दाम लताबाई ढोंगी लताबाई नाटक करत म्हणते, आई गं मला चक्कर येत आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बापरे तुम्हाला कशी काय चक्कर येत आहे, असे इशारे करून स-, दाखवते. तेव्हा आता जानकी म्हणते, तुम्हाला कसे काय चक्कर येत आहे, थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. असं म्हणून आता जानकी तिथून निघायला जाते. तेवढ्यात आता ऐश्वर्या इतकी नालायक ऐश्वर्या ती ते प्रॉपर्टीचे पेपर चेंज करून टाकते. जसे की, अ, अ, सारंग आणि तिच्या नावावरची जी प्रॉपर्टी आहे ती पेपर चेंज करून टाकते. तर तेवढ्यात ती आता पत्राच्या आडे लपवून आता ती मुद्दा म्हणत असते, अ, तुम्हाला बरं वाटतंय का, बरं वाटतंय का असं म्हणत. तेव्हा आता जानकी लताला पाणी घेऊन आ-, येते. तेव्हा पाणी आता लताबाई पिते. तेव्हा आता ती म्हणते मला बरं वाटतंय आता, कारण आता ऐश्वर्याचं काम झालेलं असतं. तेव्हा ढोंगी लताबाई ती म्हणते मला बरं वाटतंय आता. तर आता हे सगळं आता जानकीच्या लक्षात आलेलं असतं नेमकं चाललेला काय आहे हा प्रकार. तेव्हा आता सगळेजण आता हॉलमध्ये येतात परत ज्या ज्या ठिकाणी बसतात. तेव्हा आता सारंग आणि ऐश्वर्या खूप खुश असते, कारण तिने पेपर चेंज केलेले असतात आणि आता ऋषिकेश सही करणार म्हणून तिला खूप आनंद झालेला असतो, कारण ऋषिकेशच्या नावाची सगळ्यांची प्रॉपर्टी तर त्यांच्या नावावर होणार असते. तर आता इकडे ऋषिकेश ती जानकी ते पेपर घेऊन ऋषिकेशजवळ जाते आणि ऋषिकेश आता सही करणार, तोच आता जानकी म्हणते थांबा जरा ऐका माझं. तेव्हा आता हे ऐकून आता सारंगला आणि ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. जानकी म्हणते तुम्ही सही अजिबात करायची नाही, कारण या ऐश्वर्याने पेपर चेंज केले, आधी वाचून घ्या आणि मग सही करा असं म्हणून आता जानकी चांगलाच बॉम्ब फोडते. तेव्हा आता ऐश्वर्या आणि सारंगच्या आता तोंडचं तोंडचं पाणीच पडालेलं असतं, कारण त्यांना समजलेलं असतं की जानकीला समजलं आहे म्हणून. आता जर कधी हे पेपर ऋषिकेशने वाचले तर मग काही खरं नाही असं म्हणून आता ऐश्वर्या आणि सारंग दोघे घाबरलेले असतात. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.